श्री स्वामी समर्थ दिनांक एकोणीस रोजी राजेराय मठ येथे श्री स्वामी समर्थांच्या सेवेकरांनी स्वामींना छप्पन्न पदार्थाचा नैवेद्य दाखविला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थांची भोजन आरती घास घ्याओ स्वामी राया धरुनी मानवाचिकाया आला भक्तांसी भेटाया द्यावा प्रसाद भक्ताया घ्याओ स्वामिराया प्रेमाने भरले ताट केला पक्वानाचा थाट साखर भात तैसा कोशिंबीरचा थाट घास घ्याओ स्वामीराया बेसन बुंदी लाडू केले पुरी श्रीखंड ठेविले तूप हे वाटी भरले तुळशी पत्रही वाहिले घ्याओ स्वामीराया उजवी कडे खीरी भाजी वरती उत्तमताजी भजी पापड कुरवडी त्याची गोडी घ्याओ स्वामी राया मसाले ताकवाटी वाटे अमृत जणू मटी लोणचे जणू ताटी बैसले चवीसाठी घास घ्याव राया। जेऊनी तृप्तवावे भक्ता आशीर्वाद द्यावे प्रसादाची वाट पाहे स्वामी रूप दाखवावे घास घ्याओ स्वामी राया धरुणी मानवाची काया आला भक्तांसी भेटाया द्यावा प्रसाद भक्ताया घ्याओ स्वामी राया श्री स्वामी समर्थ ब्रह्मा, विष्णु, गुरु देवो, महेश्वराय गुरु साक्षात पराब्रह्म श्री गुरुवे ननमा, श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ